संभल, उत्तर प्रदेश. गाजतंय ना हे गाव? नक्कीच. मग मशिदीमध्ये मंदिर सापडणं असो किंवा एखाद्या विभागात वर्षानुवर्ष इलेक्ट्रिसिटी सप्लाय करणाऱ्या डिपार्टमेंटचा माणूस जाण्यासाठी घाबरत राहणं असो, सगळ्या गोष्टी सिद्ध होत चाललेल्या आहेत. राज्यकर्त्यांनी आपल्या व्होट बँकला कशा पद्धतीने जगवलंय, सरकारी तिजोरीवर बोजा टाकत टाकत, याची ज्वलंत उदाहरणं बाहेर येत आहेत. काय घडलंय? आता संभलच्या मशिदीचा भाग न्यायप्रविष्ट आहे, सर्वे झाला, तो भाग आपण सोडून देऊया. पण आत्ता बोलूया आपण सामाजिक दृष्टिकोनातनं या विषयाकडे बघायचं आहे आपल्याला. तुम्ही आम्ही घरगुती वीज आज 7 रुपये युनिट अशा पद्धतीने घेतोय. जे काही उत्पन्न आहे आपलं, त्या उत्पन्नानुसार खर्चाचा ताळमेळ बसवण्यासाठी एका खोलीतून दुसऱ्या खोलीत जाताना आपण दिवा बंद केलाय की नाही, त्या खोलीतला पंखा बंद आहे की नाही, हे सगळं पाहत पाहत जगणारा सामान्य वर्गातलाच मी पण एक सामान्य व्यक्ती आहे. त्याच्यामुळे या सामान्यांचं दुःख आणि हा वाढत चाललेला वीज आकार आणि अशा या पार्श्वभूमीवर प्रामाणिकपणे दर महिन्याला बिल भरणारे तुम्ही आम्ही, आपल्या निदर्शनास जर करोडो रुपयांची वीज चोरी आली तर मग रक्त खवळणार नाही का? खवळलंच पाहिजे. आणि मग ही वीज चोरी रोखण्यासाठी प्रामाणिकपणे लढणारी जर राज्यकर्ती माणसं किंवा त्या डिपार्टमेंटची माणसं आज जर कोणता धैर्य दाखवत असतील तर त्यांचं कौतुक करणं गरजेचं नाही आहे का? बिलकुल गरजेचं आहे. म्हणजे जिथं वर्षानुवर्षाची दहशत होती, जिथं चेकिंग करायला कोणताही वायरमन, कोणताही इंजिनियर, कोणताही प्रशासकीय अधिकारी जाण्याचं धारिष्ट्यच दाखवत नव्हता, कारण धमक्याच तशा होत्या. हमारे इलाके में आएगा ना तो हड्डी पसली एक कर दी जाएगी, हाथ पैर तोडे जाएंगे. अशा पद्धतीने जर 10-20 हजार रुपयात संसार करणाऱ्या, 10-20 हजार पगार कमवणाऱ्या वायरमनला, एखाद्या प्रशासकीय नोकराला धमक्या मिळाल्या तर तो काय धारिष्ट्य करणार हो? कोणाला आपली बायका मुलं प्यारी नसतात, कोणाला आपलं घरदार प्यारं नसतं. हाच प्रकार वर्षानुवर्ष सुरू होता.
म्हणजे प्रशासनाने ज्या ठिकाणी विजेचे खांब उभारले आहेत त्याच्या आसपास जिथं म्हणून काही इल्लीगल बांधकाम करता येत होतं, अवैध इमारतींचं बांधकाम करून घरं थाटली जाऊ शकत होती आणि माहिती आहे तिथं असलेला नगरसेवक, तिथं असलेला आमदार, हे सगळे मुख्यमंत्र्यांची माणसं आहेत आणि मुख्यमंत्री आपलाच आहे, आपणच निवडून दिलेला आहे. तो या इलाक्याकडं अशाच पद्धतीने दुर्लक्ष करत आम्हाला सुविधा घेण्यापासून अडवणार नाही ही गॅरंटी देऊनच मतं मिळवलेली होती, हे सुद्धा आता सिद्ध झालं आहे. आणि करतात लोक अधिकारांचा गैरवापर कसा करावा हे शिकवावं नाही लागत आपल्या संस्कृतीमध्ये, हे पण वारंवार सिद्ध झालेलं आहे. असाच काहीसा प्रकार मित्रांनो संभलमध्ये अशा या पोलवरून, अशा या विजेच्या खांबावरून अनंत वायरींचं जाळं उघडकीस आलंय. जवळजवळ घरं असलेली आणि प्रत्येक घरामध्ये 10-12 माणसं असलेली ही संभलमधली एका धर्मीयांची वस्ती आणि मग तिथंच त्यांची प्रार्थनास्थळं आसपास बांधली गेली आणि अक्षरशः म्हणजे माझ्या वाचनात आणि पाहण्यात आलंय की जवळपास 65 ते 67 पंखे अहोरात्र चालू असणारी एक मशीद सापडली आणि विजेचं बिल अतिशय माफकरित्या त्यांना येत होतं, येतच नव्हतं असं म्हटलं तरीही योग्य ठरेल असाच प्रकार. आणि मग त्याच्या अवतीभोवती जेवढी म्हणून वस्ती आहे त्याच्यातल्या जास्तीत जास्त घरांमध्ये अवैधरित्या त्या पोलवरून चोरून नेलेली वीज अव्याहतपणे वापरणारी कुटुंबसुद्धा सापडली. मग या सगळ्याचा परिणाम अवैध वस्तीवरती बुलडोझर, मग तो बुलडोझर आपल्या काही लोकांनासुद्धा खटकतो. अरे का खटकला पाहिजे? त्याच्या मागं काय भूमिका आहे? त्या लोकांनी काय केलंय? प्रशासनाचं किती मोठं नुकसान केलंय? याचा विचार थोडा केला पाहिजे ना. मग दहशत बसवली पाहिजे ना. त्यांनी जशी दहशत बसवली प्रशासनाला, मग आता प्रशासन जर खंबीर झालंय तर ते तेच करणार ना. जे तुम्ही द्याल ते तुम्हाला नक्की मिळतं, हा सृष्टीचा नियम असं म्हटलं जातं. त्याच पद्धतीने या संभलमधल्या सगळ्या लोकांना 5 कोटी लाईट बिल थकवल्याच्या नोटिसा गेल्यात. 5 कोटीची वीज चोरणं हा गुन्हा नोंदवला गेला आहे आणि त्याच्यावरती पेनल्टीसुद्धा त्यांच्याकडनं वसूल केली जाईल. आणि त्याआधी अशा या विजेच्या खांबाच्या अवतीभोवती जितकी म्हणून अवैध निर्माण झाली आहेत तेवढी सगळी पाडण्याचं काम आपले तडफदार मुख्यमंत्री उत्तर प्रदेशचे सन्माननीय योगी आदित्यनाथजी हे करतायत.
एक धैर्यवान निर्णय असंच मी या निर्णयाकडं पाहून म्हणतो. आता ही झाली संभलची गोष्ट आहे. एक छोटीशी वस्ती, त्याच्यामध्ये हा 5 कोटची नोटीस. मित्रांनो, तुमचा आणि आमचा पैसा याचा गैरवापर कसा चालला आहे, टॅक्स पेयरच्या पैशाला कशी भगदाडं पडतायत आणि तिजोरीत येणाऱ्या पैशाला कशा भिंती बांधून अडवलं जातंय याची ज्वलंत उदाहरणं हे संभल हे एक गाव झालं. अशी भारतात अनेक राज्य आहेत की जिथं तुम्हाला अशाच पद्धतीने वीज चोरी आढळून येईल. जिथं गुंडागर्दी आहे, जिथं MSEBचा माणूस तिथल्या तिथल्या वीज पुरवठा करणाऱ्या कंपन्यांची माणसं तिथं जाण्यासाठी घाबरतात, तिथं अशा प्रकारच्या धमक्या दिल्या जातात, जीवे मारण्याच्या पण धमक्या दिल्या जातात. तो अधिकारी निमूट राहतो आणि प्रशासनाला ह्या चोरीच्या होणारं नुकसान हे सहन करत आयुष्य काढावं लागतं. जोपर्यंत वरपासून तुमची तडफदार माणसं निर्णय क्षमता असलेली निर्णय घेत नाहीत तोपर्यंत खालचा कर्मचारी मोठ्या धारिष्ट्याने काम करू शकत नाही, हे वारंवार सिद्ध होत आहे. मग या संभलमध्ये जर इतक्या मोठ्या प्रमाणात वीज चोरी आढळून येत असेल तर आता प्रत्येक प्रार्थना स्थळ तपासण्याची गरज निर्माण झाली असं नाही का हो वाटत? वाटतं ना, अगदी शेंबड्या मुलाला पण वाटतं. त्यामुळं सुज्ञ नागरिकांना सुद्धा याच भावना त्यांच्या आहेत हे मलाही कळतं आणि त्याच भावना पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, 5 कोटी वीज बिल थकवलेलं ही नोटीस गेली आहे. ते वसूल होईल न होईल तो भाग निराळा, त्याच्यावर पेनल्टी नक्की द्यावी लागेल आणि वीज चोरी कायमची थांबली जाईल अशी सगळी अवैध निर्माणंसुद्धा बुलडोझर फिरवून त्यांचा नामोनिशान मिटवण्याचं काम सुरू आहे. म्हणजेच प्रशासन जेव्हा अशा पद्धतीने एका न्यायिक चौकटीत गतिमान होतं तेव्हा अशी माणसं नामोहरम झाल्याशिवाय राहत नाहीत. म्हणूनच जोपर्यंत वरचे तुम्हाला मंत्री संत्री सांभाळतायत तोपर्यंत तुमचं सगळं काही सुरू असतं, हे पण आपल्या भारत देशात सिद्ध होत आलंय. कोण आपापल्या तुंबड्या कसं भरतं आणि कोण व्होट बँकचा वापर कसं करतं या सगळ्या एक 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 छोट्या मोठ्या घटनांनी सगळ्या जनतेसमोर येऊ लागलेलं आहे. चला, संभलमध्ये जे काही थकीत बाकी आहे ते आपल्या शासनाच्या तिजोरीत येऊन पडेल. त्याच्यातून पुन्हा अतिशय तळागाळातल्या लोकांपर्यंत विकासगंगा वाहू लागेल. अशा काही ज्या योजना आहेत, आज महाराष्ट्रातली लाडकी बहीण योजना घ्या, शेतकऱ्यांसाठीच्या योजना घ्या, अनेक राज्यांमध्ये चालू आहेत. अशा योजनांना, तळागाळातल्या लोकांसाठीच्या योजनांना पैसा आपल्याला शासनाच्या तिजोरीत नक्की मिळेल, उपलब्ध होत राहील.
परंतु अशा या अनिष्ट गोष्टी सगळ्या बंद झाल्या तरच या तिजोरीची सुबत्ता नक्की वाढेल. याच आशावादासह, अशाच माहितीसह इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओसह. पाहत रहा, ऐकत रहा KAVI PRAVI'S SHOW. सामाजिक भान ठेवत चालवत असलेला एक channel, YouTube channel, KAVI PRAVI'S SHOW.